कला तुळशीला पाणी घालत असते आणि देवाला हात जोडून नमस्कार करत असते आणि म्हणते की आज मी चांदेकरने लिहिलेले जो काही डिफरन्सेसमधला पॉईंट होता तो मी खोडून काढलेला आहे आणि यापुढे देखील मी असंच दोघांमधील भिन्नतेचा कॉलम खोडून टाकून साम्यता जे काही आहेत ते अद्वैतला पटवून देणार आहे. या सर्व आमच्यामधील जे काही डिफरन्सेस आहे याची आधी मी खोडून टाकून आमचा संसार वाचवणार आहे असं ती विचार करत असते. आम्ही एकमेकांसाठी अनुरूप नाही हे ज्या ज्यावेळी चांदेकरनी मला पटवून दिलं तेव्हा देवा तू त्या त्यावेळी मला सकारात्मक संकेत दिले आहेत. देवा माझा तुझ्या संकेतांवरती अगदी जास्त विश्वास आहे. त्यामुळे अंबाबाई जे काही तू करशील योग्यच करशील. या सगळ्यातून योग्य मार्ग दाखव. अंबाबाई तूच आता आहे की माझा संसार वाचू शकते. देवी अंबाबाई माझा संसार वाचव म्हणून कला मनोभावाने देवी आईला प्रार्थना करते. तेव्हा देवीला म्हणजे तुळशी मातेला अगदी अगरबत्ती धूप दिवा लावून आतमध्ये येत असते. आत येते तेव्हा सरोज तिच्या समोर येते. सरोज रागाने कलाकडे बघत असते. कलासुद्धा तिच्याकडे बघत असते. सरोज जे काही होळीच्या रंगपंचमीच्या दिवशी बोललेली असते, या घरातील तुझा आता ही शेवटची होळी असेल, त्यामुळे मनसोक्त खेळून घे, हे कलाने सुद्धा आठवलेलं असतं. सरोजला उत्तर दिलेलं असतं की कोणी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी माझ्या आणि चांदेकरच्या नात्याचा बेरंग होऊ देणार नाही, स्वतःची काळजी घेईल असे बोलून कलाने आठवण करून दिलेली असते. तेव्हा कला किचनमध्ये निघून जाते. सरोजला राग येतो. सरोज रागाने तिच्याकडे बघत असते.